शुभ सकाळ सगळ्यांना. तर इथं आहे ना मी मटकीला मोड आणायला ठेवलेले. तर बघा छान असे कॉटनच्या कपड्यामध्ये आहे ना मी गुंडाळून ठेवलेले. तर मस्त असे मोड आलेले आणि थंडी आहे तरीसुद्धा बघा किती छान असे मोड आलेले. तर मी तुम्हाला दाखवते. तर हा जो टॉवेल आहे ना तो माझा कॉटनचाच टॉवेल आहे आणि खूप जुना पण आहे, थोडा फाटलेला आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये ना एवढे छान असे मटकीला मोड येतात. मटकी, हुलगे, मूग वगैरे ना मी याच कपड्यामध्ये बांधून ठेवते. तर अशा पद्धतीने आहे ना खूप छान मोड येतात. तर मी तुम्हाला दाखवते बघा. तर बघू शकता इथं छान असे मोड आलेत बघा, मस्त आलेत. आणि जर याच्यापेक्षा जर उन्हाळा असता ना तर अजून जास्त मोड आले असते. तर चला आज मटकीची अशी सुकी उसळ करणार आहे. तर उसळ तयार झालेली आहे. दोघांचाच टिफिन आहे. आज माझा उपवास आहे त्याच्यामुळे दोघांच्यासाठी ही भाजी बनवलेली आहे, मिस्टर आणि कार्तिक. कार्तिकला पण मटकीची उसळ आवडते. तर चपाती आणि मटकीची उसळ असा काही टिफिन आहे आज दोघांचा. नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. तर आज आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी आपण जी काही घरामध्ये स्वच्छता ठेवतो, टापटीपणा ठेवतो, ज्या काही सेवा करतो ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि आज आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन अगदी प्रसन्नतेने आणि आनंदानं व्हावं त्यासाठी आपल्या घर स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर चला आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज नैवेद्य काय बनवायचं, पूजेची मांडणी कशी करायची ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला आता अगोदर आहे ना मी फरशी पुसून घेते, मग रांगोळी वगैरे काढायचं आहे. तर चला तुमच्याशी शेअर करते सर्व काही. बघू शकता इथं मी आहे ना बादलीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आहे ना आपल्याला आता खडा मीठ, हळद आणि भीमसेनी कापूर टाकलेला आहे. मी भीमसेनी कापूर घेतला आहे. तर हे आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा जो कापूर आहे ना तो असा हातामध्ये असा कुस्करून असा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर त्याचबरोबर आहे ना इथं मी फिनिल टाकते बघा, थोडंसं फिनिल टाकते. तर इथं मी गोमूत्र टाकते बघा, माझ्याकडं गोमूत्र घरामध्ये होतं त्याच्यामुळं मग मी गोमूत्र टाकलं याच्यामध्ये.
तर असं काही सर्व काही या पाण्यामध्ये टाकायचं. मग त्याच्यामुळे काय होतं, आपल्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी असते ना ती निघून जाते आणि आपलं घरसुद्धा असं प्रसन्न होतं. तर चला आता या पाण्याने ना आपण सर्व काही फरशी पुसून घेऊया आणि जिथं मी आज पूजेची मांडणी करणार आहे तिथलाही सगळा भाग आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर चला आता फरशी पुसून घेते मी. तर फरशी आहे ना हाताने स्वच्छ केली ना की खूप छान अशी निघते बघा. तर आता इथं आहे ना मी एक असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे, जाडसर असा कपडा आहे माझा आणि फरशी पुसण्यासाठीच मी हा कपडा ठेवलेला आहे. तर खूप छान अशी फरशी निघते आणि पाण्याने ना पाणी फेनिल वगैरे असेल ना तर स्वच्छ अशी फरशी निघते. तर चला अशाच पद्धतीने मी फरशी पुसत असते आणि त्याच्यामुळे काय होतं, व्यायामही होतो आपल्या शरीराला. तर अशी बस उठची कामं असतात त्याच्यामुळे आहे ना मला आहे ना व्यायाम करायची काही गरज भासत नाही. तर आता अशी वाकून वगैरे कामं असतात आणि बाहेरच म्हणजे कपडे भांडी वगैरे असल्यामुळे आहे ना व्यायाम पण खूप असा होतो. तर चला आता फरशी पुसून घेते. तर बाहेरचा ओटा वगैरे तोही पुसून घेतला. ओला फडका मारला म्हणजे ना धूळ वगैरे पायाला चिकटत नाही. तर असं ओल्या कपड्याने स्वच्छ केलं म्हणजे खूप छान वाटतं. तर बघू शकता मी रांगोळी वगैरे काढलेली आहे. दोन्ही बाजूला अशी लक्ष्मीची पावलं आणि या साईडला पण लक्ष्मीची पावलं, अशा पद्धतीने साधी सोपी रांगोळी काढली. तर एका बाजूला खिचडी चालली आहे आणि दुसऱ्या गॅसच्या शेगडीवरती मी माझ्यासाठी चहा बनवते. आलं टाकून मस्त असा चहा बनवते. उपवास आहे त्याच्यामुळं खूप भूक लागलेली आहे आणि आज सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही, फक्त सफरचंद आणि शेंगदाण्याची चिक्की होती तेवढीच खाल्ली, त्याच्यावरतीच आहे आज. आणि खिचडी करीन म्हटलं करीन म्हटलं पण नाही केली. तर आता कार्तिक आला शाळेतून ना, मग त्याच्यासाठी आता खिचडी बनवते. त्यालासुद्धा शाळेतून आल्यानंतर काहीतरी खायला लागतं. तर आता त्याच्यासाठी खिचडी बनवली आणि माझ्यासाठी मस्त असा कडकडीत चहा. तर आता चहा घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने सर्वसये सर्व कार्य शदा श्री स्वामी. तर इथं मी स्वस्तिक काढलं आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायलं आहे आणि त्याच्यावरती मग चौरंग ठेवलेला आहे. आता सर्व काही देवपूजा करून घेते.
तर बघू शकता इथं डाळ पण तयार झालेली आहे. पातळ ठेवली मी डाळ, कारण भाकरीसोबत आम्हाला आहे ना ती कुस्करून खायला आवडते, त्याच्यामुळे मी ही डाळ पातळ ठेवलेली आहे. तर चला इथं डाळ झालेली आहे. आता उकळी आली की याच्यावरती आहे ना मी शिरा बनवून घेते आणि भाकरी पण करून घेते. तर या साईडला आहे ना भाजी पण आपली तयार झालेली आहे. आणि सकाळी मी मटकीची उसळ बनवलेली, तर ती पण थोडीफार शिल्लक आहे, त्याच्यामुळं मग भाजी पुरेल आम्हाला सगळ्यांना. तर चला आता अजून पुस्तक वगैरे वाचायचं आहे. पूजा तुम्ही बघू शकता, हे पहा अशी आता हे तर ताट वगैरे ठेवायला, नैवेद्याचं ताट ठेवायला मी ती जागा बनवली आणि इकडं रांगोळी वगैरे काढली आणि अशी पूजा वगैरे मांडलेली आहे बघा, बघू शकता. आणि इथं देवघर आहे. अशा पद्धतीने पूजा वगैरे आहे झालेली आहे माझी. तर आता नैवेद्य वगैरे बनवून झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवते परत.
दुःख सुंदर कुरूप सुबक बेढब सूर्योदय सूर्यास्त सुर सौंदर्य सौंदर्य कुरूपता स्तुती निंदा स्थूल सूक्ष्म स्वस्थ महान स्मरण्य संशय खात्री स्तुती निंदा स्वस्थ महाग क्षारमट हळू जलद हर्ष मायचा मान अपमान.
आपल्यावर व्हावे, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात.
सर्वांनी जेवायला या.
कार्तिकच्या आवडीची मेथीची भाजी बनवली आहे, त्यामुळे सर्वांनी जेवायला या. कार्तिकला खूप मेथीची भाजी आवडते आणि एकदा जेवला असला तरी सुद्धा तो डबल जेवू शकतो मेथीची भाजी असल्यावर. तर आज नैवेद्यासाठी मी मेथीची भाजी बनवलेली, तर या सर्वांनी जेवायला.